आणि मागणारे संत आहेत. काय मागणार? तुझ्या अवदारे जाणो स्वतंत्र, देतान म्हणसी पात्रा पात्र परी कैवल्यासी पवित्र वैर्याही दिधले. वैऱ्यांनाही दान देणारा परमात्मा संताला देणार नाही का? पण मागताना काय मागावं याचं ज्ञान असलं पाहिजे. चांदीच्या अंबारीत राजा शोभायात्रेत निघाला. गरुड टक्के भालदार चोपदार त्या काळातले ते भिन्न भिन्न सिंहां सिंहांचे नाथ. आणि तेवढ्यामध्ये एक व्यक्ती ग्रामीण भागातला विशीवरती तीन तास उभा राहिला, हातात तंबाखू घेऊन. म्हणलं काय काम आहे? काही नाही. म्हणले राजा कोण चुन्याची डबी मागायची आहे. अरे जो सोन्याचं गाव देऊ शकतो त्याला तू चुन्याची डबी मागायला लागलास. परमात्मा खूप मोठा देणार आहे, देणारा तो आहे, पण घेणाऱ्या संतांना कळलं पाहिजे काय घ्यावं ते. पात्रा पात्राचा विचार करून मागावं लागतं. तुकोबाराय म्हणाले चंद्रभागे स्नान तुका मागे हे दान विठोबा रखुमाई. कुणा कोणाला काय पद दिले, कुणा कोणाला काय ऐश्वर दिलं या बाबतीत पुरावा देणारं एक प्रमाण तुमच्या समोर मी मांडून दिलं. वेळ अधिक वाया न दवडता कीर्तन प्रमाणात व्हावीत, वेळेत व्हावीत. ऐकणारांचा आपल्यावर मोठा उपकार आहे की तुम्ही लोक आमच्या कीर्तनकारांचे कथाकारांचे विचार ऐकण्यासाठी मंडपात उत्तुंग सागराप्रमाणे येतात. आतापर्यंत असे काही कीर्तनकार कथाकारांना द्रव्य देऊन बोलवावं लागतं. येणारा काळ असा विचित्र येणार आहे की आम्हाला म्हणावं लागणार आहे पाचशे घे पण माझं ऐक, हे माझं एवढं ऐक. तरी लोक म्हणतील आमचं शेड्यूल खूप बिझी आहे, आम्हाला सध्या शक्य नाही, कधीतरी यूट्यूबला आम्ही सर्च करून तुम्हाला पाहू. तुम्ही येतात हे आमचं भाग्य आहे आणि तुम्ही येतात म्हणून सांगणाऱ्या वक्त्याला प्रसन्नता वाटती, रसभरीत चिंतन करता यावेत. मी चाराणे हिस्सा सुद्धा कीर्तन केलं नाही. मला पाहिजे तेवढ्या ताकदीने मोठ्याने बोलता येत नाही. प्रमाण दुहेरी म्हणताना जरा वेदना होतात पोटात. तुम्ही सगळ्यांनी मला उचलल्यामुळे मी वर गेलो. चार इथे आहेत, हे पाचवे आहेत. नाहीतरी कोरो कोरोनाच्या काळात शेवटी गर्दी जास्त नसावी, पाचच असावी. चार घ्यायला ना समोर एक काम झालं सगळं. आणि पाच तिथे परमेश्वर, अशी पद्धती रिवाज आहे. हे कमी वेळेतलं कीर्तन सूत्रवत तुमच्या समोर मांडण्याचा मी प्रयास केलाय. तुमच्या भिन्न भिन्न प्रकारच्या माझ्याकडनं कीर्तनात अपेक्षा असतील. माणसांना हल्ली फार अपेक्षा आहेत की आजचं बाबा काय सांगणार आहेत, कोणास ठाऊक आहे. आमच्याकडे बघून तर काही लोकांना वाटतं ही मागणारी जाते का काय, कोणास ठाऊक आहे.
गाडीतनं उतरल्या उतरल्या लोक चर्चा करतात, यांचं कीर्तन आहे, कुणी तारीख घेतली बुवा, इथून चर्चा सुरू होते. आता ती गावातली कुत्री पण भुंकायला लागली आहेत आणि ते यासाठी भुंकत असतील की आम्ही या गावातले असताना हा कुत्रा इथे का आणला पुन्हा, अशी त्यांची आत्मचर्चा कदाचित असेल. तुम्हाला ज्यांना ज्यांना मला पोखता ऐकायचे ते यूट्यूबला अमृत आश्रम नाव सर्च करा, तुम्हाला पुष्कळ कीर्तन मनमंदिराचे, झी टॉकीजचे, अन्य अन्य सप्ताहातले, उत्सवातले पाहायला मिळतील. तरुणांना मी खूप धन्यवाद देतो. इथे आल्यावर तुमचं व्यवस्थापन, स्वयंपाक, टापटीप, पात्र वाटप, अन्नदान करणं, वैष्णवांची सेवा करणं खूप चांगली आहे. कोणी ग्रामीण पत्रकार असतील त्यांना मी धन्यवाद देतो की कोरोना महामारीच्या काळात परमार्थ करणं अत्यंत कठीण आहे, परंतु वारकरी संप्रदायाच्या भजन कीर्तनाला गालबोट न लागता आपणही सगळ्यांनी भरल्या अंतःकरणाने मदत केली आणि वैष्णवांचे विचार ऐकून घेतले. या ओट्यावर बसलेल्या तरुणांच्याकडनं मला भय वाटायचं की हे उठून जातील, बडबड करतील, गडबड करतील, पण मी महाराष्ट्रभर सांगेल की मी कंटाळवाणं कीर्तन केलं असताना सुद्धा सेलगावातल्या प्रत्येक भाविकांनी मनपूर्वक ऐकलं. ही ही तुमच्या सप्ताहाची पावती आहे, ही पावती आहे. नाही तर काही मंडपात जय विठ्ठल होण्याच्यात लोक कपडे झटकून निघायला लागतात, तुझी तुला राहू दे चाललो मी, असा त्याचा अर्थ. आणि सुखद महाराज वाजवायला असल्यावर वृद्धही तरणा होतो. एवढं लवेला चाटेला, लव म्हणजे प्रेमच असा अर्थ नाही, नादब्रह्म असा त्याचा अर्थ आहे. आणि हे गायला होते त्यामुळं एक आनंद वेगळ्या प्रकारचा मिळून गेला. कधी कधी प्रमाणात कीर्तन जे आनंदाने होऊन जातं ते फार विचार मांडून होत नाही.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.